आज 27/4 म्हणजे आमच्या लाडक्या नेतृत्वाचा वाढदिवस. सर्वांना हवा असं वाटणारं आमच्या तरुणांचं प्रेरणास्थान, आधारस्तंभ आणि मी तर सांगेल आमच्या सर्वांचं सर्वस्व असे आमचे लाडके आमदार वैभवराव पिचड साहेब यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी विविध उपक्रम राबवत असतो. काही समाजाला उपयोगी पडतील अशा काही योजना राबवत असतो. त्याचप्रमाणे त्याच्यातली एक दरवर्षी कॉमन गोष्ट असती, ती कॉमन गोष्ट म्हणजे रक्तदान. कारण आमच्या नेतृत्वाने आम्हाला सांगितलं की सर्वात श्रेष्ठ दान जर कोणतं असेल ते रक्तदान आहे. म्हणून दरवर्षी न खडा होता हे रक्तदान आपण कोरोनाच्या काळात पण त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान केलेलं आहे आणि आजही रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे. तरी केबी दादा हॉल या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. आपण कुणी जर इच्छुक असाल रक्तदान करण्यासाठी तर केबी दादा हॉल या ठिकाणी जाऊन रक्तदान करावं. ही एक समाजाप्रती देणं लागतो ती आमच्या सर्वांच्या वतीने मी आपणा सर्वांना विनंती करतो. तसेच आमचं लाडकं नेतृत्व माननीय आमदार वैभवराव पिचड साहेब यांना वैभवराव पिचड युथ फाउंडेशनच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी लाख लाख शुभेच्छा देतो.